नमस्कार. तर आज तुम्ही पाहिलीच chitali alambi मिळालेली आहेत. गेल्या वर्षी सुद्धा घराच्या पाठीमागे मिळाली होती. यावेळेस आमच्या जांभळमाळ नावाच्या शेतात मिळाली आहेत. तर आता मी हे बनवते. रेसिपी काय आहे तुम्हाला माहीतच आहे, गेल्या वर्षी पाहिलीतच तुम्ही. तर यंदा शेतात आम्ही केलेले बदल तुम्हाला सांगायची इच्छा आहे आमची सगळ्यांची. तर गवारेड्यांचं प्रमाण आमच्या भागात खूप जास्त आहे, त्यामुळे आम्ही भुईमुग कमी करायचो. तर यंदा रखवालीला दोन तीन शेजारी तयार झालेत, ते सुद्धा मूग जास्त करणार आहेत भुईमुग. सो आम्ही पण जास्त घातला. गेल्या वर्षी आम्ही एक चार ते पाच गुंठ्यात घातला होता, यंदा आम्ही तो दहा गुंठ्यात घातलाय भुईमुग. तुम्ही व्हिडिओ पाहिलातच. वर्षातून एकदा मिळणाऱ्या ह्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्याची लज्जत काही वेगळीच असते. आणि जेव्हा पहिल्यांदा आपण ते खातो वर्षातून, जे यानंतर अनेकदाही मिळतं ते बऱ्याचदा शेतात, असं नाही की एकदाच मिळतं वर्षातून. आणि आम्हाला ह्या पावसाच्या दिवसात बऱ्याचदा खायला मिळतं, पण हे फर्स्ट टाइम खाण्याची जी तयारी असते आमची ती खूपच भारी असते. तेल गरम झालेलं आहे, तर मी फोडणी मारून घेते. रेसिपी तुम्हाला मी नव्याने सांगते पुन्हा. तर फक्त कांदा आणि लाल तिखट इतकंच घालतो आम्ही यात, आणि याची टेस्ट ऑसम असते एवढेसेच इन्ग्रेडियंट्स घालून. तर कांदा जास्त यासाठी की हे मिळतं ते प्रमाण खूपच कमी असतं आणि तुम्हाला तर माहितीच आहे, गावी अ, आळूचं फतफतं केलं तरी ते वाटून खायची पद्धत आहे. सो आम्हाला हेही <laughs> इकडे तिकडे द्यायचं आहे, म्हणून कांदे जास्त भाजीची क्वांटिटी वाढवण्यासाठी आणि चवही वाढते. तर यावर्षी सुद्धा तुम्हाला सगळ्या रानभाज्या आणि गेल्या वर्षीपेक्षा वेगळ्याही रानभाज्या पाहायला मिळतील नव्याने पुन्हा. आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आंब्याचे बरेच पदार्थ केले जातात, जसं की mushroom राईस किंवा भजी वगैरे. जर जास्त प्रमाणात अळंबी मिळाली तर तुम्हाला भजीही नक्कीच दाखवू आम्ही. तर कांदा लालसर झालेला आहे, आता आपण लाल तिखट टाकून घेऊ. व्हिडिओ पाहत राहा, नॅचरल आणि हेल्दी खात राहा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओ.